विदर्भाच्या विविध मुद्द्यांवर कालच विधानसभेमध्ये आवाज उठवला. स्वाभाविकरित्या शेतकऱ्यांच्या, विशेष करून तरुण बेरोजगारांच्या अपेक्षा ह्या अधिवेशनाच्या माध्यमातून सरकारकडून आहे आणि ज्या पद्धतीने भरघोस असं यश महायुतीला, भारतीय जनता पार्टीला लोकांनी विशेष करून विदर्भात दिलं आहे, नक्कीच जास्ती कामं विकासाच्या दृष्टीने आमचं सरकार हे विदर्भासाठी करणार आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने असेल किंवा औद्योगिकरणाच्या माध्यमातून बेरोजगारी कमी करण्याच्या दृष्टीने असेल, प्रत्येक क्षेत्रात आम्ही काम करून दाखवू. विशेष करून माझ्या saoner कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये माझी मागणी आहे की नॅचरल गॅस ची पाईपलाईन ही कळमेश्वर तालुक्यातून जात आहे, त्याच्यावर आधारित इंटिग्रेटेड फर्टिलायझर कॉम्प्लेक्स हा निर्माण व्हावा. सन्माननीय देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, हे ह्या माझ्या मताशी सहमत आहे. शेवटी नागपूरपासून साडेतीनशे किलोमीटर पर्यंत एकही खतांचा मोठा कारखाना हा आपल्या मध्य देशामध्ये नाही आहे. मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, तेलंगणा असेल, विदर्भ मराठवाडा असेल, या सर्व शेती वर आधारित असलेल्या भागांमध्ये कमी दरामध्ये खताची पुरवठा शेतकऱ्यांसाठी आणि सोबतच एवढ्या मोठ्या मेगा इंटिग्रेटेड फर्टिलायझर कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून रोजगार निर्मिती, ज्याच्या माध्यमातून तरुणांना तरुणींना चांगल्या अशा नोकऱ्या उपलब्ध होतील, हे करण्यासाठी आमचे प्रयत्न नक्कीच आहे. शेवटी saoner तालुक्यामध्ये विविध खनिज संपदा आहे, त्यामध्ये मॅग्नीज एक मोठं मिनरल आहे, त्याचं मॉइलच्या माध्यमातून मायनिंग होतं, त्याच्यावर आधारित फेरो अलॉईजचा कारखाना यावा यासाठी देखील विशेष प्रयत्न आमचे आहेत. त्यासाठी लागणारी जी वीज आहे ती कमी दरामध्ये राज्य सरकारने द्यावी, ही देखील मागणी मी कालच विधानसभेमध्ये केली आहे. याचसोबत लाडकी बहीण योजनाची जी रक्कम आहे ती वाढवून मिळावी, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सहा हजार रुपये क्विंटल मिळावे, सीसीआयचे सेंटर अजूनही पाहिजे तशा मोठ्या प्रमाणात विदर्भात उघडले गेले नाही आहे, ते उघडावे, या सर्व गोष्टींचा उजाळा मी कालच सरकारला विधानसभेच्या माध्यमातून केला आहे. अपेक्षा हीच आहे की अधिवेशनाच्या माध्यमातून न्याय लोकांना, शेतकऱ्यांना, विदर्भात तरुणांना दिल्याशिवाय
जो तरुण आहे.
जी एक न्यायालयीन भीती राहते, न्याय व सुव्यवस्थेची भीती राहते, ती दूर व्हावी आणि यापासून आमचा तरुण दूर जाऊन वैधरित्या चांगल्या रोजगाराच्या संदर्भामध्ये आम्ही त्याच्यासाठी काही करू शकतो का, असेच प्रयत्न आमचे नक्कीच राहतील. गैरधंदे, अवैध सँड मायनिंग असेल, अवैध व्यवसाय असतील, मग ते सट्टेपट्टे असतील, जुवा असतील, अजून काय जे असतील ते त्यावर सरकारच्या माध्यमातून कडक कारवाई व्हावी आणि तरुणांना चांगल्या मार्गाने लावण्यासाठी आशिष देशमुख तत्परतेने काम करेल.
नक्कीच नक्कीच दादा.